नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑटोडील्स MH 11 या इंस्टाग्राम पेजवर. आज आपण अशा ठिकाणी आलोय की जिथे तुम्हाला 30,000पासून ते 1.5 लाखापर्यंत गाडी मिळणार आहे. म्हणजे लो बजेटचं फक्त एकच ठिकाण सातारामध्ये, ते म्हणजे पवार मोटर. तर आपण गाड्यांचा स्टॉक बघू, चला. गाड्यांचा संपूर्ण स्टॉक बघू शकता आपण. इथं बघा, अल्टो आहेत भरपूर, स्विफ्ट आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर इस्टीम आहे, इनोवा आहे, नॅनो आहे, 800 आहेत. भरपूर सारा स्टॉक आहे. प्रत्येक गाडीची डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार. मित्रांनो, पहिली गाडी असणार आहे अल्टो 2007ची, 27 पर्यंत पेपर क्लिअर असणार आहेत. गाडीची प्राइस फक्त आहे 85,000 रुपये, त्यात पण नक्कीच तुम्हाला कमी जास्त होणार आहे. दुसरी गाडी असणार आहे 2011ची LPG plus petrol मध्ये. गाडीची प्राइस आहे 1,10,000 रुपये. गाडीचा नंबर बघू शकताय, चॉईस नंबर आहे 72 नंबरची गाडी आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये असणार आहे. त्याच्यानंतर 2005 ची गाडी असणार आहे. 2027 पर्यंत पेपर क्लिअर असणार आहेत गाडीचे. गाडीची प्राइस फक्त 68,000 रुपये मित्रांनो, एकदम लो बजेट. तर मित्रांनो, अशा लो बजेट गाड्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला कुठे यायचं मित्रांनो? सातारामध्ये कला वाणिज्य कॉलेजच्या शेजारी पवार मोटर सातारा. आणि मित्रांनो, अशाच बेस्ट डीलच्या गाड्या मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्हाला काय करायचे, फक्त आपल्या ऑटोडील्स MH 11 या पेजला फॉलो करायचं.